akole विधानसभा मतदारसंघातील पठार भागाच्या विकासासाठी आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या माध्यमातून बारा कोटी रुपयांच्या विकास कामांचं उद्घाटन आज संपन्न झाले. बेलापूर बदगी रस्ता सुधारणा करणे या कामासाठी ऐंशी लाख रुपये, पवारवाडी रस्ता सुधारणा करणे या कामासाठी चाळीस लाख रुपये, मसवंडी भिंत बांधकाम करणे या कामासाठी वीस लाख रुपये, बोटा शाळा खोली बांधकाम या कामासाठी वीस लाख रुपये, बोटा महानुभाव आश्रम सभागृह या ठिकाणी दहा लाख रुपये, अकलापूर हनुमान मंदिर सभामंडप या कामासाठी वीस लाख रुपये, अकलापूर मुंजेवाडी शाळा खोली बांधकाम या कामासाठी दहा लाख रुपये, आभाळवाडी श्रीकृष्ण मंदिर सभामंडप या कामासाठी पंधरा लाख रुपये, आभाळवाडी हनुमान मंदिर सभामंडप या कामासाठी वीस लाख रुपये, शेळकेवाडी ते घारगाव रस्ता सुधारणा करणे या कामासाठी दोन कोटी बत्तीस लाख रुपये, घारगाव ते कुरकुंडी I T I रस्ता सुधारणा करणे या कामासाठी पन्नास लाख रुपये, बाऊपठार मोरेवाडी रस्ता सुधारणा करणे या कामासाठी तीन कोटी सात लाख रुपये, डोळासणे ते सारोळे पठार रस्ता सुधारणा करणे या कामासाठी दोन कोटी पंच्याण्णव लाख रुपये, पिंपळगाव देपा सभागृह बांधकाम करणे या कामासाठी वीस लाख रुपये अशा एकूण बारा कोटी रुपयांच्या विकास कामांचं उद्घाटन आज उत्साहात पार पडले. यावेळी राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष शरदराव चौधरी, सचिन नरवडे, राष्ट्रवादी युवक तालुका अध्यक्ष अक्षय आभाळे, माजी पंचायत समिती सदस्य किरण मेंढे, माजी जिल्हा परिषद सदस्य मीराताई शेटे, बेलापूर गावचे सरपंच डॉक्टर रावसाहेब महाले, मसवंडी गावच्या सरपंच सुरेखाताई इथापे, उपसरपंच मंगेश बोडके, बोटा गावच्या सरपंच सोनालीताई शेळके, उपसरपंच पांडुशेठ शेळके, नांदूर गावचे सरपंच जयवंत सुपेकर, सारोळे पठारचे सरपंच अहिल्या घुगे, किशोर फापाळे, रमेश लांडे, राहुल शिंगोटे, पांडुरंग बोडके, जयसिंग इथापे, संतोष शेळके, मुनीर शेख, विकास कुऱ्हाडे, दत्ता काळे, दिनकर आभाळे, जनार्दन कोकाटे, अमीर शेख, अफजल शेख, सरपंच अरुण वाघ, प्रशांत घुले, अमित फटांगरे, विनय फटांगरे आदींसह ग्रामस्थ, पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. अकोले टाइम्ससाठी तेजस सावळे, akole.
आज पठार भागातील कामाचा शुभारंभ सुरू होतोय. जवळजवळ बारा कोटीची कामं आज पठार भागावरती आपण सुरू करतोय आणि अजून फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात ते बाकीची कामं सुरू होणार आहे. म्हणजे पठाराला जवळजवळ मी आता दोन हजार तेवीसचं जे बजेट होतं किंवा त्या आधीचं बजेट होतं, आतापर्यंत जवळजवळ पन्नासशे कोटीच्या दरम्यानची कामं पठार भागावरती दिली आहेत. त्यातला हा बारा कोटीचा आजचा शुभारंभ आहे. त्याच्या आधी काही कामांचा शुभारंभ झाला आहे आणि आता फेब्रुवारीत काही कामांचा शुभारंभ शुभारंभ होतोय. त्यात हा बाऊ पठारचा जो रस्ता आहे बऱ्याच दिवसाचा प्रलंबित होता. इथल्या जिल्हा परिषद सदस्या आमच्या भगिनी मीराताईंची पण मागणी होती आणि सगळ्या गावकऱ्यांची मागणी होती. विशेष करून आमचे पठारावरचे जे कार्यकर्ते आहेत, पांडू शेठ असेल, लाला असेल, ही सगळी मंडळी मागणी करत होती. आज त्या कामाचा शुभारंभ करतोय आणि विशेष म्हणजे दोन अडीच महिन्यात हे काम पण आम्ही पूर्णत्वाला नेणार आहे. म्हणजे साधारणतः एप्रिल मे पर्यंत हे काम पूर्ण होईल.
सर्व मतदारसंघात मुळा, प्रवरा, आढळा परिसर, पठार, आदिवासी भाग या सगळी कामं इतक्या जोरात चालू आहेत. आतामध्ये तुम्ही सगळ्यांनी ऐकलं असेल की डिसेंबरच्या बजेटला मला जवळजवळ पाचशे पस्तीस कोटीचा निधी भेटला. त्याच्या आधी पण जुलैच्या बजेटला दोनशे अडीचशे कोटीचा निधी भेटला होता. आणि सगळं आतापर्यंत जवळजवळ मी सतरा अठराशे कोटीपर्यंत गेलो आहे. मला माहीत नाही मागच्या काळामध्ये किती निधी आला किती नाही आला, पण माझे दोन वर्ष कोरोनामध्ये वाया गेले सगळ्यांचेच. आपण वाचलो हेच आपलं नशीब. आणि एक वर्ष सत्तेच्या बाहेर होतो, परंतु अजितदादांच्या माध्यमातून मला परत सत्तेत सहभागी होता आलं आणि एवढा मोठा निधी मी जनतेसाठी उभा केला. आता त्याची परिणिती अशी दिसते की लोक पक्षापेक्षा माझ्यावरती प्रेम जास्त करायला लागले. पक्ष म्हणून सगळे म्हणजे राष्ट्रवादी, काँग्रेस, भाजपा, शिवसेना, मनसे, कम्युनिस्ट ही सगळी सगळी मंडळी आपल्याबरोबर आहे. आणि जे राजकारण विरहित काम करतायत दिलीप नागवार, ही मंडळी आज आपल्याबरोबर आहे. तो फक्त काम आणि पठारावरती याच्या आधी तुमची खंत राहायची का आमदार कधी दिसत नाही, तर ती उणीव मी शंभर टक्के भरून काढली. आणि कामाच्या रूपानं मी जेव्हा दोन हजार चोवीसला मतं मागायला येईन त्यावेळेस मी सांगतो की ज्या गावात माझं काम नाही तिथं गावात मी मतं मागणार नाही, पण जिथं काम आहे तिथं मी नुसतं हात जोडणार आहे, पटलो तो घ्या नाही तर सोडून द्या असं म्हणणार आहे. तर परत एकदा तुम्ही जमलात, उद्घाटन केलं, ठेकेदार काम लवकर आणि क्वालिटीचं करा ही विनंती. धन्यवाद.
म्हणजे फोडणारे गोटे होते का, हा प्रश्न आज आम्हाला पडलेला आहे. आणि आमदार साहेबांनी आज जो आपल्याला शब्द दिला होता दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या वेळेला खऱ्या अर्थाने जी आपण प्रतीक्षा केली होती आणि जो किरण लहामटे नावाचा जो किरणोत्सार आज आपण आपल्याला बघायला मिळतो, ज्या नावामध्ये होता त्याचा खऱ्या अर्थाने त्यांनी आज आपल्याच ठिकाणी नाही तर प्रत्येक ठिकाणी दाखवलेला आहे. पंचवीस तीस वर्षाच्या काला मंत्रिपदाला लाजवेल असं पंचवीस तीस महिन्याच्या कालावधीमध्ये यांनी काम केलेलं आहे. कारण प्रत्येक आपल्याच गावचं सोडून द्या, जर मी आज आपली कार्यक्रम पत्रिका बघितली तर एवढं मोठं काम, कारण कोरोनाचा दोन वर्ष लॉस झालेला आहे, म्हणून जर आपण अलीकडे अलीकडे बघितलं तर एवढं मोठं काम करणारा आमदार आपल्या तालुक्यातच नव्हे तर महाराष्ट्रात सुद्धा देखील बघायला मिळणार आहे. कारण आपला तालुका हा खऱ्या अर्थाने अतिशय विस्तीर्ण आणि विरळ असा लोकसंख्या असलेला तालुका आहे. आणि साहेबांची प्रदक्षिणा व्हायची, इकडनं आल्यानंतर मसवंडी मार्गे शेवटी मतदारसंघ होता, परंतु साहेब ज्या जल जलसागराच्या किनाऱ्यावरती आमची मल्हारवाडी वसलेली आहे आणि ज्या मल्हारवाडीला कुलस्वामी खंडेरायाच्या नावाने स्थापन झालेली म्हणजे आमची वाडी आहे, या ठिकाणी तुमची अर्ध प्रदक्षिणा सुद्धा या रस्त्याच्या निमित्ताने यापूर्वी होईल. जशी आपण अर्ध पिंडीला अर्ध प्रदक्षिणा घालतो अशी आपली प्रदक्षिणा यापूर्वी काम झाल्याच्या नंतर यापुढे या भक्ताच्या वाडीपर्यंत मधल्या मार्गे का होईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि हे काम पूर्णत्वास नेण्यासाठी सर्व ग्रामस्थांचं सहकार्य राहील आणि यापुढे म्हणजे साहेबांचं सहकार्य राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान.
अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, अकोले, तालुका अकोले. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, अकोले. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.